हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथं मी महत्त्वाची मापे दिलेली आहेत. आज आपण पाहणार आहोत फोर टक्स ब्लाऊज तीस छातीसाठी. तर इथे पूर्ण उंची आपली तेरा इंच आहे, छाती आपली तीस आहे आणि आपली कंबर आहे अठ्ठावीस इंच, पुढचा गला आहे साडेपाच इंच, मागचा गला आहे दहा इंच, बाही आहे आपली पाच इंच, दंडघेर आहे आपला अकरा इंच. अशा पद्धतीची मेजरमेंट आहेत. इथे मी पूर्ण उंची घेते. पूर्ण उंची आपली तेरा इंच आहे. फोर टक्स ब्लाऊजसाठी आपण जे काही एक्स्ट्रा मार्जिन घेतो ते दीड इंचावरचं असतं, कारण की त्याच्यामध्ये फोर टक्समध्ये आपला अर्धा अर्धा इंच वरती जात असतो. जे कोणी स्टिचिंग करत असेल त्यांना हे समजून जाईल. तर पूर्ण उंचीमध्ये दीड इंच ॲड करायचं. दीड इंच ॲड केल्याच्यानंतर सरळ लाईन आखून घ्यायची. जे बाकीचे ब्लाऊज असतात ना, कटोरी, प्रिन्स कट, त्याच्यामध्ये एक इंच असतं, पण फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपण दीड इंच ॲड करतो, कारण की आपल्या त्याच्यामध्ये टक्स, आपल्या टक्समध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा जात असतो, त्याच्यामुळे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतो. इथे मी छातीचा चौथा भाग घेतला आहे. च छातीचा चौथा भाग किती, तर तीस इंचाला चाराने भागाकार केलं की आपला साडेसात येतं. साडेसातमध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजे साडेनऊ इंच आपला पूर्ण एक्स्ट्रा मार्जिन आहे. इथे मी सरळ लाईन आखून घेतली आहे आणि ते जे काही दोन इंच एक्स्ट्रा आहे तिथे सुद्धा तुम्ही कन्फ्यूज नको होण्यासाठी इथे मी सरळ लाईन आखून घेते. त्यानंतर आपण महत्त्वाचं माप घेणार आहोत, शोल्डरचं माप. आता शोल्डरचं माप खूप चेंज होतं छातीच्यानुसार किंवा आपल्या छातीच्या मापानुसार शोल्डरचं मेजरमेंट चेंज होतं. तर पण आपल्या इथं आता आहे तीस छाती, तर तीस छातीसाठी सव्वा पाच इंचावरती आपण मार्क करणार आहोत. सव्वा पाच इंचावरती मार्क केल्याच्या नंतर आपण मुंड्याचं माप साडेपाच इंचावरती घेणार आहोत. ठीक आहे. आता हे मुंडा आणि शोल्डर हे खूप महत्त्वाचं पार्ट आहे ब्लाऊजसाठी. इथे मिस्टेक झाली की तुमचं ब्लाऊज बिघडण्याचे चान्सेस असतात, म्हणून हे मेजरमेंट खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. इथे मी आकार देण्यासाठी कधी पण इथे आकार देण्यासाठी एक इंचाचा वापर केला जातो, पण मुंड्यासाठी आपण दीड इंचाचा करतो, कारण की बॅक साईडला दीड इंच आणि आतल्या साईडला एक इंच. ठीक आहे. आता जी गला रुंदी आहे ती सव्वा दोन इंचावरती आहे. गला रुंदी महत्त्वाचा भाग आहे, कारण की ह्याला शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. जर शोल्डर उतरू नये त्यासाठी दोन नाही तर सव्वा दोन इतकं माप घ्यायचं असतं. आणि त्यानंतर आपण गळ्याचा आकार देणार आहोत. तर गळ्याचा आकार देण्यासाठी आपण एक इंचावरती करतो. तर एक इंचावरती बॅक साईडलासुद्धा एक इंचावरती मार्क केला जातो. जे काही आपल्याला आकार पाहिजे असतील, पंचकोनी असतील किंवा कोणतेही आकार असतील, त्याच्यासाठी एक इंचावरती आपण मार्क करणार. अशा पद्धतीने मुंड्याचा आपण आकार देतो आहे, तर मुंड्याचा आकार देण्याचं सुद्धा खूप महत्त्वाचा पार्ट होतो ब्लाऊजमध्ये, कारण की जर तुम्ही मुंड्याचा आकार जर बाय मिस्टेकली रॉंग झाले तर ब्लाऊज बिघडण्याचा म्हणजे बॅक साईडला फुगा वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. इथे आपण योगपट्टीचं मार्क करणार आहोत. तर योगपट्टीचं मार्किंग देताना पूर्ण सरळ अडीच इंचावरती आपण मार्क केले. तर योगपट्टीचं मेजरमेंट आहेत ना ते आपण ह्याच्यानुसार चेंज होतात, च आपल्या ब्लाऊजच्या उंचीनुसार चेंज होतात. ठीक आहे, वर साईडला एक इंच वरती घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथं तीन ह्याच्यावरती मार्क करून अशा पद्धतीचा असा शेप देतो आहे. तर तीन इंचावरती का तर छातीचा दहावा भाग असतो, त्याच्याने आपण द्यायचं, कारण की त्याच्याने प्रॉपर आपल्या पॉईंट्स मिळून जातात. इथे बघू शकता दोन इंचावरती मी सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आणि जे काही फोर टक्स असतात, फोर टक्समध्ये आपण चार पॉईंटला दोन दोन इंचाचे डिफरन्स आपण देणार आहोत, जेणेकरून आपल्या प्रॉपर छातीचा जे काही भाग असेल छातीचा आपला प्रॉपर त्याच्यामध्ये बसून जाईल आणि शेपसुद्धा खूप सुंदर येतो. ज्या वेळेला आपण स्टिच करतो त्यावेळेला खूप सुंदर असा आपला ब्लाऊज दिसतो. अशा पद्धतीचे चार टक्स झालेले आहेत. तर तर फोर टक्समध्ये आपण काय शिकलो होतो, पूर्ण उंचीमध्ये दीड इंच ॲड करायचं आणि दीड इंच कारण की आपला फोर टक्समध्ये अर्धा इंच जातो, हे महत्त्वाचा भाग आहे. आणि जे टक्स असतात ते अर्धा अर्धा इंचाचे, पाऊण इंचाचे अशा पद्धतीची स्टिचिंग असते. ही स्टिचिंग मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन कशा पद्धतीत असते. आता तिकडच्या साईडलासुद्धा मी अर्धा ते एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण की मेन टक्स असतो तो अर्धा इंच एक इंच असतो. मग जेव्हा आपण पूर्ण ब्लाऊज झाल्याच्यानंतर ते एक जे काही फिटिंगची लाईन असते तिथं कपडा कमी पडू नये म्हणून तो एक्स्ट्रा भाग घेतला जातो. इथे मी कटिंग करते प्रॉपरली. कटिंग करून झाल्याच्या मुंड्याचे भाग एकत्र कट करायचे. बॅक साईड आणि फ्रंट साईडचं कटिंग आपण एकत्र करतो आहे, त्याच्याने म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये म्हणून की मी तुम्हाला सेपरेट सेपरेट व्हिडिओ शेअर करेन की कशा पद्धतीने बॅक साईडचं आणि बाही कटिंग कशा पद्धतीत करायचं. आता फक्त फ्रंट साईडचंच कटिंग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे फ्रंट साईडचं गेल्याच्यानंतर बॅक साईड एका साईडला काढायचं आणि फ्रंट साईडचंच भाग आता आपण बघणार आहोत ते कशा पद्धतीने कट करायचं. आता आपलं मार्किंग करून वगैरे सगळ्या पद्धतीत झालेलं आहे. इथे मी थोडंफार मेजरमेंट देते जेणेकरून तुम्हाला समजेल. आणि इथे बघू शकता आता ह्याच्यामध्ये फक्त दोनच भाग चं कटिंग होणार, फक्त योगपट्टी आणि फ पुढचे भागचे फोर टक्स आहेत ते भाग, वा बाकी व्यतिरिक्त काहीच कट होणार नाही. आणि ते कोणकोणते भाग कट करायचं हे सुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, ते बघू शकता.
हे अर्धा इंच कट करून घ्यायचं फ्रंट साईडला, बॅक साईडला हे कट करून नाही घ्यायचं आणि फोर टक्सला इथे थोडे थोडे कट करून घ्यायचं, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही जेव्हा पेपर पॅटर्न तुम्ही कपड्यावरती ठेवल्यावरती. अशा पद्धतीत आपला फ्रंट साईडचं कटिंग झालेलं आहे. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर धन्यवाद सगळ्यांना.